मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला बंधनात राहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी ग. <laughs> हॅलो, हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळेजण? तुम्ही बघता आहात मी आज ही नेसलेली जी साडी आहे ना, ही प्राजक्ताच्या फुलांची साडी आहे. सध्या संक्रांतीचा सगळा म्हणजे संक्रांतीच्या नंतरचे हे सगळे दिवस चाललेले आहेत, त्यामुळे संक्रांतीच्या दिवसामध्ये काळ्या रंगाचं महत्त्व असतं, म्हणून ही काळी त्याच्यावरती प्राजक्ताचे फुलं असणारी साडी मी नेसलेली आहे. मागच्या वर्षी मी ही घेतली होती साडी आणि त्याच्यावरती मॅचिंग हे मिशोवरनं घेतलेलं ब्लाऊज आहे, कारण ह्याच्यामध्ये थोड्याशा त्या अशा लाल केशरी दांड्या आहेत ना म्हणून. आणि ही कवड्यांची माळ आहे. चला तर मग सुरुवात करूयात. फुटकी कवडी घ्या आणि मध्ये मला बोलू द्या म्हणून. चला. माझ्या आईला वेगवेगळ्या म्हणी वापरायची खूप सवय आहे, तर तिचीच ही म्हण आहे, फुटकी कवडी घ्या आणि मध्ये मला बोलू द्या. मी आज ही जी कवड्यांची माळ घातली आहे ना, तर याच्यावरनं हा जोक केला होता. तर ही साडी मी मिशोवरनं घेतली आहे की ॲमेझॉन, ते माझ्या नीट लक्षात नाही, कारण ही मागच्या वर्षीची साडी आहे. त्याच्यावर हे ब्लाऊज मॅचिंग आहे रेड कलरचं, आणि कसा दिसतोय लुक ते पण सांगा. <laughs> चला तर मग आज व्हिडिओला सुरुवात करूयात. आजचा विषय आपल्या सगळ्यांच्या अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे, कारण स्त्री असो किंवा पुरुष सगळ्यांनाच शॉपिंग खूप आवडतं, हो की नाही? <laughs> Wardrobe shopping हा आजचा विषय आहे. माहिती आहे का, गेल्या ह्याच्यापासून म्हणजे कोविडपासून आपल्याला सगळ्यांना हे शिकवलेलं आहे कोविडने की चांगलं जगायचं कसं, आजमध्ये आनंद मानायचा कसा. कारण ह्या कोविडच्या काळामध्ये आपण सगळ्यांनीच आपले जवळचे नातेवाईक, मित्रमैत्रिणी, आप्त यांना गमावलेलं आहे आणि तो सगळाच काळ अतिशय कठीण होता. त्यामध्ये बरेच लोक वर्क फ्रॉम होम करत होते, त्यामुळे अगदी नुसता टी शर्ट किंवा टी शर्ट पॅन्ट घालून आणि ते ऑफिसच्या मीटिंग्स किंवा ऑफिस अटेंड करत होते, किंवा वरती अगदी मस्त व्यवस्थित फॉर्मल टाय, शर्ट, कोट, खाली मात्र बरमुडा <laughs> अशा ह्याच्याने बरेच जणांनी ऑफिस अटेंड केलं. बऱ्याच बायका मुलींनी वरती साडी आणि खाली शॉर्ट्स किंवा स्कर्ट असं घालून आणि ऑफिस अटेंड केलं, आपल्या मीटिंग्स अटेंड केल्या. पण ह्या कोविडच्या काळामध्ये सगळ्यात डिमोटिवेटिंग गोष्ट काय होती माहिती आहे का?
ते म्हणजे माणसाला बाहेर न पडता येणं. ही सगळ्यात डिमोटिवेटिंग गोष्ट होती. कारण काय झालं माहिती आहे का, की कोविडमुळे आपल्या बाहेर फिरण्यावरती बंधनं आले आणि मग घरात राहायचंय तर घरात कशाला चांगल्या नीटनेटकं राहा, आहे तोच गबाळा कसा बसा तो गाऊन अडकवा, विटका चिटका आणि तसंच दिवसभर आपलं चालू द्या जे काही चाललेले असतात कामं. कारण आपल्या कामवाल्या वगैरे कोणीच येत नव्हतं, मदतनीस वगैरे बायका येत नव्हत्या, त्यामुळे सगळेजण घरात होते आणि मग ते घरातल्या गबाळ्या अवतारामध्ये सगळेजण फिरत होते. आणि ती कोविडची सवय म्हणजे ती जी घरात राहण्याची सवय आहे ती बऱ्याच हाऊसवाईफ्सला किंवा घरात राहणाऱ्या लोकांना किंवा जे आत्ताही वर्क फ्रॉम होम करत आहेत त्यांना लागली आहे का काय असं वाटण्याचे दिवस आहेत. कारण कसं होतं माहिती आहे, अगदी बायका खूप भारी भारी साड्या घेतात, महागाच्या साड्या घेतात, पण परत एकदा घरामध्ये तोच आपला विटका चिटका ड्रेस आणि तोच आपला कसाबसा असणारा तो विटका चिटका गाऊन तो अडकवला की बायकांना कसं एकदम कम्फर्टेबल वाटतं. प्रत्येकाने हाच कम्फर्ट झोन सोडण्याची गरज आहे, हो की नाही? नरेंद्र मोदींना पण मी हे सांगताना पाहिलं की त्यांनी एवढ्या सगळ्या गोष्टी अचीव का केल्या, तर त्यांनी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी त्यांचा कम्फर्ट झोन सोडला. जो कोणी कम्फर्ट झोन सोडतो ना तो स्वतःही खुश राहतो आणि त्याच्या आजूबाजूच्या लोकांनाही खुश ठेवतो. कारण एकदा तुम्ही कम्फर्ट झोनमध्ये राहायची तुम्हाला सवय लागली की ती काही केल्या जात नाही, त्याची जाणीव आपल्याला स्वतःला व्हायला हवी. त्यामुळे आजचा विषय जो आहे ना तो म्हणजे Wardrobe shopping. म्हणजे आता सध्या हे सगळे जे यूट्यूबर्स आहेत ना, तर त्या वेगवेगळ्या प्रॉडक्ट्सच्या, वेगवेगळ्या वस्तूंच्या, साड्यांच्या, कपड्यांच्या, दागिन्यांच्या, बॅग्स, चपला या सगळ्याच्या सतत जाहिराती एका अर्थाने करत असतात. त्यांचे ते स्पॉन्सर्ड व्हिडिओज असतात, त्यांना त्या कंपन्या ते प्रॉडक्ट्स पाठवतात, त्याचे रिव्ह्यू करण्यासाठी म्हणून हे सगळेजण ते व्हिडिओज करतात. पण मी जे काही व्हिडिओज करते ना, तर ते माझे काही स्पॉन्सर्ड व्हिडिओज नसतात. ते स्पॉन्सर केले असतील तर ते अद्वैतने केलेले असतात, मी मात्र काही ते स्पॉन्सर्ड व्हिडिओज नसतात माझे. तर त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की आपण सगळेजण खूप खरेदी करतो आहोत. जेव्हापासून ऑनलाईन शॉपिंग सुरू झालेलं आहे तेव्हापासून आपल्याला सगळ्यांना ऑनलाईन शॉपिंगचा लळा लागलेला आहे. आणि अशा वेळेला आपण भारंभार वस्तू घेत राहतो. बऱ्याच वेळेला आपण असे पॅकेट्स उघडून सुद्धा बघत नाही, ते कुठेतरी कोपऱ्यामध्ये पडतात आणि परत एकदा बाहेर जायचं असलं की आपण तोच गडबडीमध्ये कसला तरी वरती जो दिसतो तो ड्रेस असा उचकून काढतो, तोच घालतो आणि पळतो.
तर माझ्या सांगण्याचा उद्देश असा आहे की आपण मधनं अधनं कपाट आवरलं पाहिजे. कपाट आवरणं हे एक प्रकारचं रिलॅक्सेशन असतं, मेडिटेशन असतं. आणि त्यातनं काय होतं माहिती आहे का तुम्हाला? कोणत्या गोष्टी ज्या तुम्ही गेल्या वर्षभरामध्ये किंवा 3 वर्षामध्ये वापरल्या नाही आहेत त्यासुद्धा तुमच्यासमोर येतात. एखादी तुमची हरवलेली वस्तू जी अतिशय तुमच्या जिव्हाळ्याची असते, एखादं ब्लाऊज असतं किंवा एखादी ओढणी असते जी तुम्हाला खूप आवडत असते आणि ती नवीसुद्धा असते, पण ते तुम्ही कधी वापरलेलंच नसतं, तर ते पण तुम्हाला सापडतं. आणि अशा वेळेला जेव्हा तुम्हाला कधीतरी काहीतरी नवीन घ्यायची इच्छा होईल तेव्हा Wardrobe shopping करणं गरजेचं आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस बाजारात जाऊन वस्तू आणलीच पाहिजे असं नाही. माझी आई म्हणी वापरते, मी तुम्हाला सांगितलं ना, तर आई माझी अशीच एक म्हण वापरते, ती म्हणजे गावाचं नाव पुरी, द्या मला पुरी. <laughs> म्हणजे गावाचं नाव जगन्नाथपुरी आहे, म्हणजे पुरी आहे, तर लगेच म्हणायचं मला द्या पुरी. तर याचा अर्थ असा की सारखं शॉपिंग करणं किंवा सारखं बाहेर जाऊन वस्तू घेणं, त्यापेक्षा आपल्याच कपाटामध्ये काय काय आहे तेच जर आपल्याला मिक्स अँड मॅच करून वापरता आलं आणि तेच जर कपडे आपल्याला रिपीट करून वापरता आले तर किती छान नाही का? म्हणजे एक तर मुळात बाहेर जाण्याचे श्रम, पैसा, वेळ हे सगळंच वाचतं आणि आपले कपडे परत एकदा किंवा नवीन स्टाईल गवसल्याचा एक आनंद होतो. तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट करून मला नक्की सांगा. हा माझा लुक आहे ना, हा प्राजक्त साडीचा लुक जो मी तयार केलेला आहे, याला शिवलीची साडी असं म्हणतात. माझी मैत्रीण आहे ना सावी, म्हणजे सुवर्णा सोनकुळे खानकरी, हिने मला अशीच लाल रंगाची साडी दिली आणि आम्ही तिघी मैत्रिणींनी मिळून त्याचा एक व्हिडिओ केलेला होता. तो जर तुम्ही बघितला नसेल लाल पर्या तर तो जाऊन बघा, तुम्हाला मजा येईल. आणि ह्याच्यावरती ह्या आईने दिलेल्या बांगड्या आहेत ज्याच्यावरती फुलांचं डिझाईन आहे आणि हे शाखा पोला आहे जे माझ्या मनूने मला घेतलेलं आहे. ही कवड्यांची माळ आहे. <laughs> तर असा सगळा लुक आहे, कारण ह्याच सगळ्या गोष्टी ज्या असतात त्या मिक्स अँड मॅच करून आपल्याला वापरायच्या असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोज छान तयार व्हा, छान कपडे घाला, कारण आपण कसे राहतो ना ह्याच्यावरती आपली मनस्थिती अवलंबून असते. तुम्ही जर छानपैकी राहिलात, छान कपडे घातले, मस्त राहिलात तर तुम्हाला स्वतःला अतिशय पॉझिटिव्ह वाटतं, अतिशय छान सकारात्मक असं स्वतःबद्दल वाटत राहतं, चांगला फील गुड असं फील होतं. तर ते वाटणं गरजेचं असतं आहे, कारण आजच्या काळासाठी हेच मोटिव्हेशन आहे. आजच्या काळामध्ये स्वतःबद्दल स्वतःला चांगलं वाटणं हीच मोठी युक्ती आहे किंवा क्लुप्ती आहे किंवा की आहे की जे आपल्याला आपल्या मानसिक स्वास्थ्यासाठी फार गरजेचं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुम्ही रोज तेच तेच कपडे घालतात का किंवा घरातले तेच गबाळे कपडे घालतात का? तसं करत असाल तर करू नका. मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला बंधनात राहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी ग. धन्यवाद.